अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. जवाहर नवोदय विद्यालयाच्या इमारतीत सकाळी आठ वाजता प्रत्यक्षात मतमोजणीला सुरुवात झाली. तालुक्याच्या पूर्व भागातील गावापासून मतमोजणीला प्रारंभ झाला. एकूण मशनीवर मतमोजणीच्या सव्वीस फेऱ्या करण्यात आल्या. प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पहिल्याच फेरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांनी जवळपास अकराशे तीस मतांनी आघाडी घेतली होती. मात्र ही आघाडी फार काळ टिकली नाही. कागल विधानसभा मतदारसंघावर सलग सहाव्यांदा आमदार हसन मुश्रीफ यांनी आपला दबदबा कायम ठेवला आहे. त्यांना एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे सत्तावन्न इतकी मते मिळाली. प्रतिस्पर्धी उमेदवार समरजितसिंह घाटगे यांना एक लाख तेहतीस हजार सहाशे पंचवीस इतकी मते मिळाली. या अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत हसन मुश्रीफ यांनी अकरा हजार सहाशे नऊ इतक्या मतांनी विजय संपादन केला. एकंदरीत नामदार हसन मुश्रीफ यांचा आपल्या तीस पस्तीस वर्षाचा अनुभव व कामाची सचोटी या निवडणुकीत मुश्रीफ यांना फळाला आली. या निवडणुकीत त्यांना माजी आमदार संजय बाबा घाटगे, माजी खासदार संजय मंडलिक यांनी जाहीर पाठिंबा दिला होता. विजयानंतर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. अखेर दुरंगी लढतीत आमदार हसन मुश्रीफ यांच्या गळ्यात सहाव्यांदा विजयाची माळ पडली. तालुक्यातील कागल शहरानंतर सर्वात मोठे गाव असणाऱ्या कसबा सांगाव, मौजे सांगाव, सुळगुड या परिसरातून राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे उमेदवार हसन मुश्रीफ व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे समरजितसिंह घाटगे यांच्यात चढाओढ सुरू झाली. दुसऱ्या फेरी अखेर समरजितसिंह घाटगे यांना तीनशे अठ्ठ्याण्णव मतांनी आघाडी मिळाली. त्यानंतर मात्र आमदार हसन मुश्रीफ प्रत्येक फेरीत वाढत गेले. आमदार हसन मुश्रीफ यांचा बालेकिल्ला असणाऱ्या कागल शहरातून ते अकराव्या फेरी अखेर बानगे चिखली, कौलगे, मळगे बुद्रुक तसेच सुरुपल्ली, यमगे, मुरगुड या परिसरातील गावाने त्यांना चांगली साथ देत मतात वाढ घेतली. मताधिक्यात झालेली ही वाढ गडहिंग्लज उत्तूर या भागासाठी कायम राहिली. समरजितसिंह घाटगे व आमदार हसन मुश्रीफ यांच्यात सर्वच गावात काट्याची चुरस निर्माण झाली. उत्तूर गडहिंग्लज या भागातूनही आमदार हसन मुश्रीफ यांना सतत मताधिक्य मिळत गेलं. आमदार हसन मुश्रीफ यांचा सलग सहाव्यांदा विजय झाला असला तरी समरजितसिंह घाटगे यांना मिळालेली मते निश्चितच विचार करायला लावणारी आहेत. आमदार हसन मुश्रीफ यांना या निवडणुकीत पराभूत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाने आटोकाट प्रयत्न केले होते. गेली पाच वर्षे तयारी करत असलेले समरजितसिंह घाटगे यांनी विधानसभेची निवडणूक लढवण्यापूर्वी पूर्वतयारी केली होती. त्यांना भाजप त्यांना भाजपाने ऐनवेळी उमेदवारी नाकारली. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार यांच्याशी संवाद साधून निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला.
या दुरंगी लढतीत आमदार हसन मुश्रीफ यांचा विजय सुकर झाला. कागल परिसर कमी मतं असली तरी इतर भागात चांगले मताधिक्य मिळाले. विशेष करून सेनापती कापशी, नानीबाई चिखली, बिद्री, बोरवडे उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघ, गडहिंग्लज शहर, कडगाव कौलगे उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघाने आमदार मुश्रीफ यांना चांगलं मताधिक्य केलं. ईव्हीएम मशीनवरील आमदार हसन मुश्रीफ यांना एक लाख त्रेचाळीस हजार आठशे अकरा मते मिळाली, तर समरजितसिंह घाटगे यांना एक लाख एकतीस हजार आठशे चौऱ्याण्णव मते मिळाली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूजकरिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.